Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki. धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबरमध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. Shri Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव त्र्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच अठ्ठावन्न त्रेसष्ट शहात्तर. नियम आणि अटी लागू. सावंतवाडीत गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले, त्यामुळे सर्वत्र चर्चांना उधाण आलंय. पाहूया.
गद्दारांना क्षमा नाही हे शब्द ऐकल्यानंतर आठवतात स्वर्गीय आनंद दिघे. ठाण्यामध्ये गद्दारांना क्षमा नाही असे बॅनर लागल्यानंतर काय घडलं होतं हे धर्मवीर पिक्चरमधनं सगळ्यांनीच पाहिलं. आज सावंतवाडी शहरात गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाचे बॅनर हे शहरातल्या काही नाकानाक्यावर चौका चौकात लागताना पाहायला मिळाले. नगर परिषद प्रशासनाकडनं तात्काळ या बॅनरवर कारवाई करत हे बॅनर काढून टाकण्यात आले, हटवण्यात आले. आता प्रश्न पडतोय की हे बॅनर लावले कोणी? याचा शोध प्रशासन घेतोय, पोलीसही घेत आहेत, सगळ्या गोष्टी युद्ध पातळीवर सुरू आहेत. पण सरते शेवटी प्रश्न उरतो की गद्दार कोण? नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, हार जीत झाली, सर्व गोष्टी सर्वश्रुत आहेत आणि त्यानंतर चौका चौकात लागलेले हे बॅनर लक्षवेधी ठरले. यात महत्वाचं म्हटलं तर जसं मी मगाशी म्हटलं की गद्दार कोण हा खरा प्रश्न आहे. ज्यांनी पैसे घेतले पण मतदान केलं नाही त्यांना गद्दार म्हणावं की वाटपासाठी आलेले पैसे स्वतःच्या खिशात घातले त्यांना गद्दार म्हणावं? ज्यांनी पक्ष, निष्ठा, तत्व वेशीला टांगली त्यांना गद्दार म्हणावं की जनतेशी गद्दारी केली त्यांना गद्दार म्हणावं? गद्दारीची थोडक्यात व्याख्या बघितली तर विश्वासघात करणारे गद्दार म्हणवले जातात.
आज हे जे बॅनर लावलेत हे नेमके कुठल्या क्षेत्रासाठी लावलेत हे समजू शकलेलं नाही, कोणी लावलेत समजू शकलेलं नाही. एकंदरीत बघितलं तर आज सगळ्याच क्षेत्रात गद्दार वाढलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकंदरीतच कणकवलीतल्या बॅनरनंतर आता सावंतवाडीतले बॅनर चर्चेत आलेले आहेत. गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाच्या बॅनरनंतर आता या गद्दारांना नेमकी क्षमा होणार की होणार नाही हे येणारा काळच ठरवेल. मात्र अनुत्तरित प्रश्न हाच राहतो की हे नेमके गद्दार कोण? विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.